VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
जय भीम. नागपूरमधली आपली जी दीक्षाभूमी आहे ती बघा, पूर्ण इथे तळं साचलेलं आहे. याच्यामध्ये जसं स्विमिंग पूल इथे भरून ठेवलेला आहे अशा पद्धतीची हालत आहे. आणि पूर्णपणे जे म्हटलेलं होतं की एक तारखेच्या आंदोलन जे झालं त्याच्यानंतर आम्ही इथे बुजवण्याचा कार्यक्रम करू, शासनाने म्हटलेलं होतं. आणि त्याच्यानंतर स्मारक समितीने पण आपल्याला तात्पुरतं हे काम बंद म्हणून शाश्वती दिली. ते काम तर बंद केलं त्यांनी, परंतु गड्डे बुजवण्याचं जे सांगितलं होतं त्यांनी अजूनही गड्डे बुजवलेले नाही आहे. आम्हाला आतमध्ये व्हिडिओ करण्यासाठी शासनाने, पोलीस प्रशासनाने जाऊ दिलं नाही, म्हणून आम्ही बाहेरूनच इथे हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि हा व्हिडिओ जिथे जिथे तुम्हाला दिसेल, नागपूर असो, नांदेड असो, पुणा असो, मुंबई असो, पूर्ण ठिकाणी जर viral होत आहे. येणाऱ्या आंदोलनाला सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं हीच आग्रहाची विनंती. जय भीम.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.